शेतात बांधलेल्या गाय व वासरावर वाघाने हल्ला करून एकाच वेळी दोन जनावरांची शिकार केल्याची घटना मंगळवार चार फरवरी रोजी पारशिवनी तालुक्यातील पारडी गावाजवळील राजू डोईफोडे यांच्या शेतात घडल्याचे उघडकीस आले आहे. दोन दिवसाआधी वाघाने एका बैलावर हल्ला करीत शिकार केली होती. मागील महिन्यातच शेतमजुरावर वाघाने हल्ला करून त्याला ठार केल्याची घटना ही ताजी असतानाच मंगळवारला पारडी येथे दोन जनावरांची शिकार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या वाघाने या परिसरात हौदोस घातला आहे. त्यामुळे नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे. वाघाच्या हौदोसामुळे नागरिक धास्तावले असून शेतातील कामाकरिता मजूर मिळत नाही. त्यामुळे शेतातील कामेही येथील खोळंबली आहे. वाघाच्या हल्ल्यात गाय वासराचा मृत्यू झाल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. गाव परिसरात सततच्या घटनेनंतरही वनविभागाला जाग आली नाही का, असा सवाल शेतकरी वर्गाकडून विचारला जात आहे. नरभक्षी वाघाला पकडण्यासाठी अनेकदा रास्ता रोको, चक्काजाम आंदोलन करण्यात आले, पण वनविभागाने वरिष्ठ स्तरावरील अधिकारी अशा शिकारीच्या घटनांना महत्त्व देत नसल्याचा आरोप शेतकरी करीत आहे. याप्रसंगी सरपंच स्वाती डोईफोडे, उपसरपंच पुष्पा कोल्हे, कृष्णा डोईफोडे, नारायण डोईफोडे, रामराव घारड, विजय फडताळे, रमेश थोटे, सोपान डोईफोडे, विजय दीपक भोयर आदीसह शेतकऱ्यांनी तात्काळ नरभक्षी वाघाला पकडण्याची मागणी केली आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.